malegaon बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांनी काल शुक्रवारी एनआयए कोर्टात हजेरी लावली आणि यावेळी कोर्टानं विचारलेल्या प्रश्नांवर मला माहीत नाही असं उत्तर त्यांनी दिलंय. malegaon बॉम्बस्फोट प्रकरणी एनआयए कोर्टात साक्षीदारांच्या साक्ष नोंदवल्या जात आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच काल साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांनी कोर्टामध्ये हजेरी लावली.
malegaon बॉम्बस्फोटातील आरोपी साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर शुक्रवारी एनआयएच्या कोर्टात हजर झाल्या. न्यायाधीशांनी त्यांना दोन प्रश्न विचारले.
malegaon स्फोटात सरकारी पक्षाने आजपर्यंत किती प्रत्यक्षदर्शींची साक्ष नोंदवली आहे याविषयी तुम्हाला काही माहिती आहे का, अथवा तुमच्या वकिलांनी तुम्हाला काही सांगितलं आहे का?
मला माहीत नाही.
2008मध्ये malegaon मध्ये स्फोट झाला होता, त्यामध्ये अनेकांचा मृत्यू झाला. मला हे विचारायचं नाही की स्फोट कोणी केला, पण तुम्हाला याबाबत काही माहिती आहे का?
मला माहीत नाही.
न्यायालयानं विचारलेल्या दोन्ही प्रश्नांवर मला माहीत नाही हेच उत्तर साध्वी प्रज्ञासिंगनं दिलं. यानंतर न्यायालयानं साध्वीला न्यायालयीन कामकाजाच्या दुसऱ्या सत्रापर्यंत थांबायला सांगितलं. खरं तर न्यायालयानं प्रज्ञासिंह यांना गुरुवारी हजर राहण्याचा आदेश दिला होता, पण आजारपणाचं कारण देत त्या सुनावणीला हजर राहिल्या नव्हत्या. त्यामुळे शुक्रवारी त्या न्यायालयात पोहोचल्या. malegaon बॉम्बस्फोट खटल्यात साक्षीदारांची साक्ष नोंदवायला सुरुवात झाली आहे. 11 वर्षांपूर्वी 29 सप्टेंबर 2008ला malegaon मध्ये झालेल्या बॉम्बस्फोटात 7 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला, तर 100पेक्षा जास्त जण जखमी झाले होते. या प्रकरणी एटीएसनं 24 ऑक्टोबर 2008मध्ये प्रज्ञासिंग ठाकूरसह स्वामी असीमानंद, कर्नल प्रसाद पुरोहित या तिघांनाही बेड्या ठोकल्या. पुढे या प्रकरणाचा तपास एनआयएकडे सोपवण्यात आला होता. 9 वर्ष तुरुंगात काढल्यानंतर न्यायालयानं प्रज्ञासिंग यांना सशर्त जामीन मंजूर केलाय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भोपाळ लोकसभा मतदारसंघातून साध्वी प्रज्ञासिंग भाजपच्या तिकिटावर विजयी झाले आहेत. त्यामुळे त्यांच्या या खटल्याकडे आता अवघ्या देशाचं लक्ष लागून राहिलंय. अक्षय कुडकेलवार, news18 lokmat, Mumbai.